नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी अंगणवाडी सॉरी आरोग्य सेविका जळगावचा या ठिकाणी निकाल जाहीर झालेला. हा निकाल आपण बघू शकता. या ठिकाणी किती गुणांवर लागलेला आहे, किती विद्यार्थी होते, काय होते, आपण टोटल डिटेल्स मध्ये या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी कट ऑफ कसा काढायचा आणि तुमचं सिलेक्शन झालं किंवा नाही हे व्हिडिओ जोपर्यंत तुम्ही शेवटपर्यंत पाहणार नाही तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या परीक्षेचे डॉक्युमेंट अपडेट कधी होतील, म्हणजे तुम्हाला डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन कधी येईल, मेरिट लिस्ट कधी लागेल, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला कळायच्या असतील, माहिती करून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अन्यथा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची तारीख चालली जाईल आणि तुम्ही विचारसाल सर कधी आहे व्हेरिफिकेशन. या ठिकाणी एकतर मेल येतो, कॉल बिल काही येत नाही. तुम्ही उचलला तर उचलला, तर या ठिकाणी मेल येत असतो किंवा मेसेज असतो. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवा, तीन दिवसात सुद्धा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊ शकते. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जे आहे आपलं, सॉरी हे जे युट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटन सुद्धा दाबा. आणि हा माझा नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, या नंबरला तुम्ही मेसेज करून ठेवा. जळगाव जिल्हा निका म्हणजे या ठिकाणी मेसेज करा की माझा नंबर सेव्ह करा, मी सेव्ह करून टाकू व्हॉट्सअपला. तर या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये टोटल दोनशे चौऱ्याण्णव जागा आहेत. त्यापैकी पेसाचे तीन आहेत, खुल्या एकशे अकरा जागा आहेत आणि त्या एकशे अकरा पैकी विदाऊट कास्ट सिक्स्टी नाईन आहेत. किती आहेत? विदाऊट कास्ट सिक्स्टी नाईन आहेत. तर या ठिकाणी आपण बघूया की किती जणांचं सिलेक्शन झालंय. टोटल दोनशे चौऱ्याण्णव जागा आहेत. तर या ठिकाणी खूप कमी, फक्त चारच याची लिस्ट आहे, म्हणजे फक्त चाळीस लोक पास झाले. किती? सॉरी, या ठिकाणी फक्त सेहेचाळीस लोक पास झाले आणि जागा आहे दोनशे चौऱ्याण्णव. म्हणजे विचार करा कशी कंडिशन आहे. जेवढ्याच लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे असे सगळे लोक या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. या ठिकाणी सगळ्यांचं इथं काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे असं याचा आपण अर्थ काढू शकतो. कारण की जागा दोनशे चौऱ्याण्णव आणि सिलेक्ट झालेले सेहेचाळीस. तर या ठिकाणी आपल्याला सगळ्या लोकांचं ओपन मधून सिलेक्ट झालेलं आहे. सांगायची या ठिकाणी आता कोणाला काही गरज नाही. ही पीडीएफ फाईल तुम्ही OOAcademy Puneच्या टेलिग्राम चॅनलवरून जॉईन करू शकता. तसंच आता या ठिकाणी बऱ्याच लोकांचं सिलेक्शन झाले नाही, याचे कारण असे आहेत की त्यांनी अभ्यास केला मात्र त्यातला आला नाही. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांनी या ठिकाणी अभ्यासाकडे दुर्लक्ष केलं, त्याच्यामुळे सुद्धा हे या ठिकाणी घडलेलं आहे. बऱ्याच लोकांना वाटत होतं एक्झाम होत नाही, तर टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये जीएनएम ची या ठिकाणी बॅच सॉरी जीएनएम ची जाहिरात आलेली आहे, रेल्वेची रेल्वेची जीएनएम ची जाहिरात आलेली आहे, तेथे तुम्ही अप्लाय करू शकता. आणि एएनएम साठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, अमरावती, कोल्हापूर अशा पाच सहा महानगरपालिकेमध्ये जाहिराती येत आहेत. ऍक्च्युअल म्हणजे ठाण्याची सॉरी कल्याण डोंबिवलीची तर जाहीर झालीच आहे, तसं डीएमईआर ची सुद्धा या ठिकाणी आता जाहिरात येणार आहे भली मोठी, त्यामुळे तुम्ही त्याच्यासाठी तयारी करू शकता. लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड लेक्चर सगळ्या गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत. आणि महत्वाची गोष्ट, आपण पंधरा ऑगस्ट निमित्त ऑफर दिली होती तीन हजार रुपयामध्ये वर्षभर, तर या ऑफरचा लाभ तुम्ही आज सुद्धा घेऊ शकता पाच तारखेपर्यंत. तसं ही ऑफर बावीस तारखेपर्यंतच होती, पंधरा ऑगस्ट ते रक्षाबंधन पर्यंत. मात्र ही ऑफर बऱ्याच लोकांचं सिलेक्शन झालेलं नाही, खूप या ठिकाणी लोकांसोबत नाइन्साफी झालेली आहे, पेपर खूप कठीण आलेला आहे I B P S न. तर भविष्यामध्ये असं होऊ नये म्हणून तुम्हाला या ठिकाणी आतापासूनच तयारी करायची म्हणून वर्षभर या ठिकाणी तुम्ही बॅच जॉईन करू शकता. वर्षभरासाठी व्हॅलिडिटी आपण दिलेली आहे तीन हजार रुपयामध्ये, जेणेकरून येणाऱ्या सर्व परीक्षा तुम्ही देऊ शकता. तसंच ज्यांचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेलं अशा सर्व महिला अंगणवाडी सुपरवायझरसाठी साधारणतः पाचशे वीस पदांची जाहिरात येणार आहे, तुम्ही त्याची सुद्धा परीक्षा देऊ शकता. जेव्हा तुमच्या जी एन एमचे निघतील तेव्हा जी एन एमचे सुद्धा देऊ शकता. ज्यांच्याकडे टायपिंग आहे ते टायपिंग सहित या ठिकाणी देऊ शकता. तर ही पीडीएफ तुम्हाला डबल अकॅडमी जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. बाकी नंबर तुम्हाला या ठिकाणी मी दिलेला आहेच. अधिक माहितीसाठी या ठिकाणी या नंबरवर कॉल करायचे आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. आपले जे बॅचेस आहेत त्यामध्ये live plus recorded lecture, test series, notes, speeds सगळं अवेलेबल आहे, जेणेकरून आतापर्यंत हजारो विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहे. सगळ्यांचं सिलेक्ट झाल्यांचं हार्दिक अभिनंदन, आणि ज्यांचं झालं नाही त्यांनी टेन्शन घेऊ नका, तुमच्या नशिबात काहीतरी वेगळं लिहिलेलं असेल या ठिकाणी, त्याचं तुम्ही काय करा, पालन करा. व्हिडिओला लाईक करा. Thank you, धन्यवाद.